नमस्कार. आज आपण भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या एका अत्यंत महत्त्वाच्या निर्णायक कालखंडाबद्दल बोलणार आहोत.
हम्म.
साधारणपणे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे तीसच्या दशकाचा सुरुवातीचा काळ.
बरोबर.
याच काळात महात्मा गांधीजी भारतीय राजकारणाच्या अगदी केंद्रस्थानी आले.
हो, खरं तर त्यांना गांधीयुग असंच म्हटलं जातं या काळाला.
अगदी. आपल्याकडे या गांधीयुगावर प्रकाश टाकणारे काही लेख आणि नोंदी आहेत. आपण त्यातून असहकार चळवळीपासून ते थेट संपूर्ण स्वराज्याच्या घोषणेपर्यंतचा प्रवास उलगडणार आहोत.
नक्कीच.
लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर स्वातंत्र्य चळवळीला एक नवी दिशा मिळाली असं म्हणतात. तर ती कशी मिळाली, गांधीजींची विचारसरणी काय होती, त्यांची कार्यपद्धती, यावर आज आपण एक सखोल चर्चा करूया.
हो, गांधीजींचं कार्य समजून घ्यायचं तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल, म्हणजे त्यांच्या दक्षिण आफ्रिकेतल्या कार्यापासून सुरुवात करावी लागेल.
अच्छा.
ते अठराशे त्र्याण्णवमध्ये वकील म्हणून गेले होते तिकडे.
हं.
पण तिथे गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की भारतीयांना जी वागणूक मिळतीये ती अत्यंत अपमानास्पद आहे.
म्हणजे काय प्रकारची वागणूक होती?
अनेक जाचक निर्बंध होते आणि त्यातच एकोणीसशे सहा साली तिथल्या सरकारने कायदा आणला की कृष्णवर्णीयांनी ओळखपत्र बाळगलं पाहिजे. सक्तीचं होतं ते.
अरे बापरे.
हो, तर या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी गांधीजींनी पहिल्यांदा सत्याग्रह हे जे त्यांचं अनोखं शस्त्र आहे ते वापरलं.
तिथेच दक्षिण आफ्रिकेत.
हो. हो, तिथेच. आणि त्यांना तिथे यशही मिळालं. हा अनुभव खूप महत्वाचा होता. हाच अनुभव घेऊन ते भारतात परत आले.
मग ते भारतात कधी परत आले?
नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा.
अच्छा. आणि मग इथे आल्या आल्या त्यांनी लगेच राजकारणात सक्रिय झाले का?
नाही, तसं नाही झालं. गोपाळकृष्ण गोखले होते ज्यांना गांधीजी गुरु मानत.
हं.
अगदी. लोकांची परिस्थिती काय आहे, त्यांचं दारिद्र्य, त्यांच्या समस्या काय आहेत हे त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलं आणि या प्रवासाचा त्यांच्यावर खूप खोल परिणाम झाला.
बरं.
मग त्यांनी ठरवलं की आपलं आयुष्य आता देशसेवेसाठीच समर्पित करायचं आणि त्यासाठी त्यांनी अहमदाबादजवळ साबरमती नदीच्या काठी एका आश्रमाची स्थापना केली.
हो, साबरमती आश्रम.
तेच पुढे त्यांच्या कार्याचं केंद्र बनलं, नाही का?
बरोबर.
आणि मग त्यांनी भारतात आणलं ते त्यांचं खास तंत्र, सत्याग्रह.
सत्याग्रह म्हणजे नक्की काय संकल्पना होती ही?
सत्याग्रह म्हणजे सोप्या भाषेत सत्य आणि न्याय यांचा आग्रह धरणे.
पण आग्रह कसा धरायचा?
तर जो अन्याय करतोय त्या व्यक्तीला शारीरिक त्रास न देता अगदी संयमाने आणि अहिंसेने त्याला सत्य आणि न्यायाची जाणीव करून द्यायची.
अच्छा, म्हणजे त्याचं मतपरिवर्तन करायचं.
अगदी, हेच मुख्य उद्दिष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात हिंसा किंवा असत्य याला अजिबात स्थान नव्हतं.
हम्म.
त्यामुळे हा फक्त राजकीय मार्ग नव्हता, तर त्याला एक नैतिक बळ होतं, एक नैतिक अधिष्ठान होतं.
आणि याचा प्रभाव फक्त भारतापुरता राहिला नाही, नाही का?
नाही, अजिबात नाही. पुढे जाऊन अमेरिकेत मार्टिन लुथर किंग असतील किंवा दक्षिण आफ्रिकेत नेल्सन मंडेला, या दोघांनीही आपापल्या देशात जे मोठे लढे उभारले त्यावर गांधीजींच्या याच मार्गाचा खूप मोठा प्रभाव दिसतो.
हो. खरंय. मग भारतात परत आल्यावर त्यांनी हे सत्याग्रहाचं तंत्र कसं वापरलं? लगेच मोठी चळवळ उभी केली?
नाही, लगेच देशव्यापी नाही. त्यांनी आधी स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित केलं. पहिला प्रयोग केला बिहारमधल्या चंपारण्यात.
चंपारण्य, तिथे काय प्रश्न होता?
तिथल्या शेतकऱ्यांवर नीळ पिकवण्याची सक्ती केली जात होती.
अच्छा.
आणि ती नीळ कमी दरातच विकावी लागत होती, म्हणजे दुहेरी अन्याय होता शेतकऱ्यांवर.
हम्म.
तर एकोणीसशे सतरामध्ये गांधीजी तिथे गेले, शेतकऱ्यांना एकत्र आणलं आणि सत्याग्रह सुरू केला.
आणि तो यशस्वी झाला.
हो, विशेष म्हणजे हा त्यांचा भारतातला पहिला सत्याग्रह होता आणि तो यशस्वी झाला. शेतकऱ्यांना त्या जाचक अटींमधनं बऱ्यापैकी मुक्तता मिळाली.
वा, म्हणजे सुरुवात चांगली झाली.
अगदी. आणि या यशानंतर मग त्यांनी हाच प्रयोग दुसरीकडेही केला. म्हणजे बघा, गुजरातमधला खेडा जिल्हा.
खेडा सत्याग्रह? हो, ऐकलंय.
हो, तिथे एकोणीसशे अठरामध्ये दुष्काळ पडला होता. पीक पाणी नव्हतं, तरी सरकार काय करत होतं तर शेतकऱ्यांकडनं जबरदस्तीने सारा वसूल करत होतं.
अरे देवा, दुष्काळात सारा?
हो ना. मग गांधीजींनी शेतकऱ्यांना सांगितलं, सारा भरू नका, आणि साराबंदी चळवळीचं त्यांनी नेतृत्व स्वीकारलं.
आणि इथे यश मिळालं.
हो, इथेही सरकारला मागं हटावं लागलं, सारा माफ करावा लागला.
म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी लक्ष केंद्रित केलं सुरुवातीला.
हो, पण फक्त शेतकरीच नाही, अहमदाबादमध्ये गिरणी कामगारांचा प्रश्न होता. पहिल्या महायुद्धानंतर महागाई खूप वाढली होती.
हम्म.
उपोषणाला बसले होते.
काय सांगताय?
हो, त्यामुळे मालकांवर दबाव वाढला आणि शेवटी त्यांना माघार घ्यावी लागली, वेतनवाढ द्यावी लागली.
म्हणजे या सुरुवातीच्या लढ्यांमधून गांधीजींनी दाखवून दिलं की सत्याग्रहाचा मार्ग किती प्रभावी आहे.
बरोबर. वेगवेगळ्या समस्यांसाठी, वेगवेगळ्या लोकांसाठी, शेतकरी असोत, कामगार असोत, हा मार्ग वापरता येतो आणि तो यशस्वीही होतो. यातून लोकांमध्ये एक नवा आत्मविश्वास आला.
हम्म. हे महत्वाचं आहे. पण हे स्थानिक पातळीवरचे लढे सुरू असतानाच राष्ट्रीय पातळीवर काहीतरी मोठं घडत होतं, नाही का? पहिलं महायुद्ध आणि त्याचे परिणाम.
हो, पहिल्या महायुद्धात भारतीयांनी ब्रिटिशांना खूप मदत केली होती.
कशासाठी? काही अपेक्षा होती का?
लोकांना वाटत होतं की युद्ध संपल्यावर ब्रिटिश सरकार भारताला काहीतरी अधिकार देईल, जबाबदार राज्यपद्धती आणेल, असं काहीतरी होईल.
पण तसं झालं नाही वाटतं.
उलटच झालं. महागाई प्रचंड वाढली, नवे कर लादले गेले, लोकांमध्ये असंतोष वाढायला लागला.
आणि हा असंतोष दाबण्यासाठी मग सरकारने कठोर कायदा आणायचं ठरवलं.
तोच का रौलट कायदा?
अगदी बरोबर. सरकारने काय केलं, सर सिडनी रावलेट यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली.
बर.
आणि त्या समितीने ज्या शिफारशी केल्या त्याच्या आधारावर मार्च एकोणीसशे एकोणीसमध्ये हा कायदा आला, रावलट कायदा.
याला भारतीय नेत्यांचा पाठिंबा होता?
अजिबात नाही. भारतीय सदस्यांनी कडाडून विरोध केला होता, पण तरीही तो मंजूर करण्यात आला.
असं काय होतं या कायद्यात?
या कायद्याने सरकारला म्हणजे पोलिसांना खूप अमर्याद अधिकार मिळाले. कोणत्याही भारतीयाला फक्त संशयावरून अटक करण्याचा अधिकार मिळाला.
म्हणजे वॉरंट वगैरे काही नाही?
काही नाही. आणि अटक केल्यावर कोणताही खटला न चालवता तुरुंगात डांबून ठेवण्याचा अधिकार मिळाला.
अरे बापरे! आणि याविरुद्ध दाद मागायची सोय?
तीच तर गोष्ट होती. या शिक्षेविरुद्ध अपीलही करता येत नव्हतं.
म्हणूनच मग लोकांनी याला काळा कायदा म्हटला असणार.
हो ना, कारण हा तर नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवरच थेट घाला होता.
साहजिकच याविरोधात देशभर संतापाची लाट उसळली असेल.
प्रचंड. गांधीजींनी या कायद्याविरुद्ध सत्याग्रह पुकारला. सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी देशव्यापी हरताळ पाळण्याचं आवाहन केलं गेलं.
आणि प्रतिसाद कसा होता?
अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. सगळीकडे लोक रस्त्यावर उतरले. पंजाबमध्ये, विशेषतः अमृतसरमध्ये हे आंदोलन खूप तीव्र होतं.
अच्छा.
मग सरकारने दडपशाही सुरू केली. गांधीजींना पंजाबात यायला बंदी घातली आणि तिथले जे लोकप्रिय नेते होते, डॉक्टर सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू, त्यांना अटक केली.
आणि याच अटकेमुळे पुढची घटना घडली, जालियनवाला बाग.
बरोबर. याच नेत्यांच्या अटकेचा निषेध करण्यासाठी तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी, बैसाखीचा सण होता त्या दिवशी, अमृतसरमधल्या जालियनवाला बागेत हजारो लोक जमले होते.
ही सभा शांततापूर्ण होती.
हो, पूर्णपणे शांततापूर्ण सभा होती. किंबहुना जमलेल्या अनेक लोकांना, जे बाहेरून आले होते, त्यांना शहरात जमावबंदीचा आदेश लागू आहे हे माहीतही नव्हतं.
बरं, मग काय झालं?
तेव्हा जनरल डायर नावाचा एक ब्रिटिश लष्करी अधिकारी काही सैनिक आणि गाड्या घेऊन तिथे आला. त्या बागेला एकच अरुंद प्रवेशद्वार होतं.
हो.
त्याने ते अडवलं आणि आत जमलेल्या निशस्त्र लोकांवर कोणतीही पूर्वसूचना न देता अंधाधुंद गोळीबार करण्याचा आदेश दिला.
देवा, निशस्त्र लोकांवर?
हो, आणि तो गोळीबार तोपर्यंत सुरू ठेवला जोपर्यंत सैनिकांचा दारुगोळा संपला नाही.
किती वेळ चालला असेल हा गोळीबार?
म्हणतात की सुमारे सोळाशे फैरी झाडल्या गेल्या. शेकडो लोक जागीच ठार झाले, हजारो लोक जखमी झाले.
आणि जखमींना मदत मिळाली का?
नाही, कारण गोळीबारानंतर लगेच संचारबंदी लागू केली. त्यामुळे जखमींवर वेळेवर उपचार होऊ शकले नाहीत. अनेकांनी तिथेच तडफडून जीव सोडला.
किती भयानक. सरकारी आकडा काय होता मृतांचा?
सरकारी आकडा जरी चारशेच्या आसपास असला तरी प्रत्यक्षात हा आकडा खूप जास्त असावा असं मानलं जातं.
या घटनेने तर संपूर्ण देश हादरला असेल.
प्रचंड. संपूर्ण देश हादरला. लोकांच्या मनात ब्रिटिश राजवटीबद्दल कमालीची चीड निर्माण झाली.
रवींद्रनाथ टागोर यांनी तर निषेध म्हणून ब्रिटिशांनी दिलेला सर किताब परत केला.
हो, ऐकलंय.
या घटनेचा परिणाम खूप दूरगामी झाला. चौकशीसाठी सरकारने हंटर कमिशन नेमलं, पण त्याने डायरवर किंवा इतरांवर काही कठोर कारवाई केली नाही. उलट त्याला पाठीशीच घातलं गेलं.
या सड्यामुळे असंतोष अजूनच वाढला असणार.
नक्कीच. आणि जालियनवाला बाग हत्याकांडामुळे जो प्रचंड असंतोष लोकांच्या मनात होता, त्याला एका मोठ्या राष्ट्रव्यापी चळवळीचं रूप देण्याची संधी एका दुसऱ्या कारणामुळे मिळाली.
कोणतं कारण?
तो होता खिलाफतचा प्रश्न.
खिलाफत चळवळ. त्याचा संबंध कसा?
असं होतं की पहिल्या महायुद्धात तुर्कस्तान ब्रिटनच्या विरोधात लढलं होतं आणि तुर्कस्तानचा जो सुलतान होता त्याला जगभरातले मुस्लिम आपला खलिफा म्हणजे धर्मप्रमुख मानत असत.
हं. अच्छा.
युद्ध सुरू असताना भारतीय मुस्लिमांचा पाठिंबा ब्रिटिशांना हवा होता.
हो.
म्हणून ब्रिटिश पंतप्रधानांनी आश्वासन दिलं होतं की युद्ध संपल्यावर खलिफाच्या सत्तेला किंवा साम्राज्याला धक्का लावला जाणार नाही.
पण त्यांनी ते पाळलं नाही.
नाही पडलं.
हं.
युद्ध संपल्यावर ब्रिटनने वचन मोडलं.
हं.
तुर्कस्तानच्या साम्राज्याची अक्षरशः वाताहत केली.
हं.
यामुळे भारतातल्या मुस्लिम समाजामध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आणि मग खलिफाला पाठिंबा देण्यासाठी त्यांनी खिलाफत चळवळ सुरू केली.
हो. आणि गांधीजींनी याला पाठिंबा दिला?
हो, गांधीजींनी यात एक मोठी संधी पाहिली.
हं.
त्यांना वाटलं की जर हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही मोठे समुदाय एकत्र आले तर सरकारवर प्रचंड दबाव निर्माण करता येईल.
हं. म्हणजे हे हिंदू मुस्लिम ऐक्य साधण्यासाठी होतं.
अगदी.
हं.
या ऐक्याच्या आधारावर एक मोठी राष्ट्रीय चळवळ उभी करता येईल असं त्यांना वाटलं.
हं.
म्हणून त्यांनी खिलाफत चळवळीला पूर्ण पाठिंबा दिला.
आणि याच पार्श्वभूमीवर मग असहकार चळवळीचा विचार पुढे आला.
बरोबर. गांधीजींची मूळ धारणा काय होती की भारतातलं ब्रिटिश राज्य हे भारतीयांच्या सहकार्यावरच टिकून आहे.
हं.
जर आपण भारतीयांनीच सरकारला सहकार्य करायचं नाकारलं, म्हणजे असहकार पुकारला, तर हे राज्य कोसळून पडेल.
ही कल्पना त्यांनी मांडली.
हो. आणि मग एकोणीसशे वीस साली नागपूरला काँग्रेसचं अधिवेशन झालं. तिथे चित्तरंजन दास यांनी असहकाराचा ठराव मांडला.
आणि तो मंजूर झाला.
हो, मोठ्या बहुमताने मंजूर झाला आणि या असहकार चळवळीचं नेतृत्व गांधीजींकडे सोपवण्यात आलं.
मग या चळवळीचा कार्यक्रम काय ठरला? म्हणजे काय करायचं होतं नक्की?
कार्यक्रम स्पष्ट होता. सरकारी नोकऱ्या सोडायच्या, सरकारी शिक्षण संस्थांवर बहिष्कार टाकायचा, न्यायालयांवर बहिष्कार टाकायचा, सरकारी पदव्या परत करायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, परदेशी मालावर बहिष्कार घालायचा.
याचा परिणाम झाला का लगेच?
खूप मोठ्या प्रमाणावर झाला. मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास अशा अनेक मोठ्या वकिलांनी आपली वकिली सोडली. हजारो विद्यार्थ्यांनी सरकारी शाळा, कॉलेज सोडली.
मग त्यांच्या शिक्षणाचं काय?
त्यांच्यासाठी अनेक राष्ट्रीय शिक्षण संस्था उभ्या राहिल्या. काशी विद्यापीठ, गुजरात विद्यापीठ, जामिया मिलिया इस्लामिया यांसारख्या संस्था याच काळात सुरू झाल्या.
अच्छा. आणि परदेशी मालावर बहिष्कार?
त्याचा तर खूप मोठा परिणाम झाला. परदेशी कापडाच्या होळ्या पेटवल्या गेल्या. दारूच्या दुकानांसमोर जोरदार निदर्शनं झाली. लोक अगदी उत्साहाने यात सामील झाले होते.
हे सगळं देशभर पसरलं होतं का?
हो, खऱ्या अर्थाने ही देशव्यापी चळवळ होती.
एकोणीसशे एकवीसमध्ये ब्रिटनचा युवराज प्रिन्स ऑफ वेल्स भारत भेटीवर आला होता.
हम्म.
तेव्हा मुंबईत लोकांनी हरताळ पाळून त्याचं स्वागत केलं. रस्ते ओस पडले होते, सगळी दुकानं बंद होती.
म्हणजे एक प्रकारे संदेश दिला गेला सरकारला.
त्यात सत्याग्रह केला होता, तोही याच काळातला. तो मुळशी सत्याग्रह म्हणून प्रसिद्ध आहे.
म्हणजे समाजाच्या सगळ्या स्तरांपर्यंत ही चळवळ पोहोचली होती.
निश्चितच. आणि त्याचा परिणाम म्हणजे परदेशी मालाची आयात बरीच कमी झाली होती.
पण मग सरकार गप्प बसलं नसेल?
नाही, अजिबात नाही. सरकारने दडपशाहीचं धोरण स्वीकारलं. अनेक नेत्यांना, कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न सुरू झाला.
आणि याच दडपशाहीतून ती चौरी चौराची घटना घडली.
हो, फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये उत्तर प्रदेशात गोरखपूर जिल्ह्यामध्ये चौरी चौरा नावाचं गाव आहे. तिथे लोक एक शांततापूर्ण मिरवणूक काढत होते.
हम्म.
पोलिसांनी त्या मिरवणुकीवर गोळीबार केला.
अरे देवा, शांततापूर्ण मिरवणुकीवर?
हो, त्यामुळे जमाव साहजिकच संतप्त झाला आणि त्या संतप्त जमावाने पोलीस स्टेशनलाच आग लावली.
आणि त्यात पोलीस मारले गेले?
हो, एका पोलीस अधिकाऱ्यासह बावीस पोलीस कर्मचारी त्या आगीत मारले गेले.
ही तर मोठी हिंसक घटना झाली.
खूपच. आणि या हिंसक घटनेमुळे गांधीजींना प्रचंड दुःख झालं, धक्का बसला त्यांना.
कारण त्यांचं तत्व अहिंसेचं होतं.
अगदी. अहिंसा हे त्यांच्यासाठी सर्वस्व होतं. या घटनेने त्या तत्वालाच धक्का बसला असं त्यांना वाटलं. त्यामुळे चळवळ अगदी ऐन भरात असताना सुद्धा त्यांनी तात्काळ असहकार चळवळ स्थगित करण्याचा निर्णय घेतला.
कधी?
बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी त्यांनी ही घोषणा केली.
पण चळवळ तर यशस्वी होत होती ना? मग असा अचानक निर्णय, अनेकांना तो पटला नसेल.
नाही पटला. अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. लोकांनाही आश्चर्य वाटलं. पण गांधीजी आपल्या तत्वांशी कमालीचे प्रामाणिक होते. अहिंसेशी तडजोड करायला ते तयार नव्हते.
हम्म, हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं एक वेगळं वैशिष्ट्य दिसतं.
निश्चितच. यानंतर मग मार्च एकोणीसशे बावीसमध्ये गांधीजींना अटक झाली.
कशासाठी?
यंग इंडिया नावाचं त्यांचं वृत्तपत्र होतं. त्यात त्यांनी काही लेख लिहिले होते. त्या लेखांवरून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला चालवण्यात आला.
आणि शिक्षा झाली?
हो, सहा वर्षांची शिक्षा झाली. अर्थात पुढे त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांची सुटका लवकर झाली.
तुरुंगातून बाहेर आल्यावर त्यांनी काय केलं? पुन्हा आंदोलन सुरू केलं?
नाही, लगेच नाही. तुरुंगातून सुटल्यावर त्यांनी थेट राजकीय आंदोलनाऐवजी विधायक कार्यावर जास्त भर दिला.
विधायक कार्य म्हणजे?
म्हणजे स्वदेशीचा प्रसार करणं, हिंदू मुस्लिम ऐक्य टिकवून ठेवणं, अस्पृश्यता निवारणासाठी काम करणं, दारूबंदीसाठी प्रयत्न करणं, खादीचा वापर वाढवणं, राष्ट्रीय शिक्षणाला प्रोत्साहन देणं, अशा गोष्टी.
याचा फायदा काय झाला? चळवळ मागे पडली नाही का?
वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण या विधायक कामामुळे राष्ट्रीय चळवळ अधिक मजबूत झाली.
ती समाजाच्या तळागाळापर्यंत पोचली. लोकांमध्ये जागृती वाढली, संघटन वाढलं, जे भविष्यातल्या मोठ्या लढ्यांसाठी खूप गरजेचं होतं.
म्हणजे एक प्रकारे पायाभरणी सुरू होती.
अगदी तसंच म्हणायला हरकत नाही.
पण असहकार चळवळ थांबल्यामुळे काँग्रेसमध्ये काही मतभेद झाले होते असं ऐकलंय.
हो, झाले होते. चळवळ थांबल्यानंतर आता पुढे काय करायचं यावर दोन मतप्रवाह तयार झाले.
काय होते ते?
चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू यांसारख्या नेत्यांचं म्हणणं होतं की आपण कायदेमंडळाच्या निवडणुका लढवाव्यात, कायदेमंडळात प्रवेश करावा आणि तिथून सरकारला विरोध करावा, त्यांची धोरणं अडवून धरावीत.
अच्छा, म्हणजे आतून संघर्ष करायचा.
हो, पण गांधीजी आणि त्यांचे अनुयायी यांचा सुरुवातीला याला विरोध होता. त्यांना वाटत होतं की कायदेमंडळात जाऊन काही साध्य होणार नाही.
मग काय झालं?
मग चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरूंनी एकोणीसशे बावीसमध्ये काँग्रेसच्या अंतर्गतच एका नव्या गटाची स्थापना केली, स्वराज्य पक्ष.
काँग्रेसमध्येच राहून?
हो, काँग्रेस अंतर्गतच हा पक्ष होता.
आणि त्यांनी निवडणुका लढवल्या?
हो, एकोणीसशे तेवीस साली निवडणुका झाल्या आणि त्यात स्वराज्य पक्षाचे अनेक सदस्य निवडूनही आले, मध्यवर्ती कायदेमंडळात आणि प्रांतिक कायदेमंडळातही.
कोण कोण प्रमुख नेते होते यात?
मोतीलाल नेहरू होते, मदनमोहन मालवीय होते, लाला लजपतराय होते, महाराष्ट्रातून न चिन केळकर होते.
मग त्यांनी कायदेमंडळात काय काम केलं?
त्या काळात जेव्हा बाहेर मोठी देशव्यापी चळवळ थंडावली होती, तेव्हा स्वराज्य पक्षाने कायदेमंडळातला संघर्ष जिवंत ठेवला.
कसं?
त्यांनी सरकारच्या अन्यायकारक धोरणांवर जोरदार टीका केली, जबाबदार राज्य पद्धतीची मागणी लावून धरली. राजकीय कैद्यांना सोडा, घटनात्मक सुधारणांसाठी गोलमेज परिषद बोलवा, असे अनेक ठराव त्यांनी मांडले.
सरकारने ते मान्य केले?
बहुतेक नाही केले. सरकारने ते फेटाळून लावले. पण तरीही त्यांनी कायदेमंडळात एक प्रभावी विरोधी पक्ष म्हणून काम केलं. सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे एक प्रकारे राजकीय पोकळी भरून काढली.
बरोबर. त्याच काळात आणखी एक महत्त्वाची घडामोड झाली.
कोणती?
एकोणीसशे एकोणीस साली जो मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आला होता, तो भारतीयांना अजिबात समाधानकारक वाटला नव्हता.
हां.
तर त्या कायद्याचा दहा वर्षांनी आढावा घ्यायचा होता. पण ब्रिटिश सरकारने दोन वर्ष आधीच, म्हणजे एकोणीसशे सत्तावीसमध्येच एक कमिशन नेमलं.
कशासाठी?
भारतात आणखी काय घटनात्मक सुधारणा करता येतील याचा अभ्यास करण्यासाठी. सर जॉन सायमन हे त्याचे अध्यक्ष होते, म्हणून त्याला सायमन कमिशन म्हणतात.
बरं, मग यात काय विशेष होतं?
विशेष हे होतं की हे कमिशन भारताच्या भविष्याबद्दल निर्णय घेणार होतं, पण त्यात सात सदस्य होते आणि सातही ब्रिटिश होते. एकही भारतीय सदस्य नव्हता.
काय म्हणता? भारतीयांच्या भविष्याबद्दलचा निर्णय आणि त्यात भारतीयच नाही?
हो ना, म्हणजे आमचं काय करायचं हे तुम्ही ठरवणार आणि आम्हाला विचारणार पण नाही, ही भावना होती.
मग यावर काय प्रतिक्रिया आली?
तीव्र प्रतिक्रिया आली.
काँग्रेस सकट भारतातल्या जवळपास सगळ्याच राजकीय पक्षांनी सायमन कमिशनवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला.
आणि जेव्हा ते कमिशन भारतात आलं तेव्हा?
नाईन्टीन ट्वेंटी एटमध्ये ते कमिशन भारतात आलं आणि ते जिथे जिथे गेलं तिथे तिथे "सायमन गो बॅक, सायमन परत जा" अशा घोषणांनी, काळ्या झेंड्यांनी त्यांचं स्वागत झालं.
म्हणजे प्रचंड विरोध झाला.
हो, अनेक ठिकाणी निदर्शकांवर पोलिसांनी लाठीमार केला. लाहोरमध्ये असंच एक निदर्शन सुरू होतं, त्याचं नेतृत्व करत होते लाला लजपत राय.
हो, पंजाब केसरी.
हो, त्यांच्यावर पोलिसांनी, विशेषतः सॉन्डर्स नावाच्या एका अधिकाऱ्याने निर्दयपणे लाठीहल्ला केला. त्यांच्या छातीवर मार बसला.
अरे रे!
ते गंभीर जखमी झाले आणि याच हल्ल्यानंतर एका सभेत ते म्हणाले होते की माझ्यावर झालेला लाठीचा प्रत्येक प्रहार हा ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर ठोकलेला एक एक खिळा ठरेल.
किती प्रभावी उद्गार!
हो, आणि या घटनेनंतर काही दिवसातच त्यांचं निधन झालं.
त्यामुळे तर देशभरात संतापाची भावना आणखीनच तीव्र झाली असेल.
प्रचंड. लालाजींच्या मृत्यूने संपूर्ण देश हळहळला आणि ब्रिटिशांविरोधाचा रोष आणखी वाढला. सायमन कमिशनच्या विरोधाने भारतीय जनतेला पुन्हा एकदा एकत्र आणलं होतं असं म्हणायला हरकत नाही.
या सायमन कमिशनच्या बहिष्काराच्या पार्श्वभूमीवरच मग नेहरू अहवालाची गोष्ट येते का?
बरोबर. सायमन कमिशनवर बहिष्कार टाकल्यावर तेव्हाचे जे भारतमंत्री होते, लॉर्ड बर्कनहेड, त्यांनी भारतीयांना एक प्रकारे आव्हान दिलं.
काय आव्हान?
ते म्हणाले की तुम्ही भारतीय लोक फक्त विरोध करू शकता, तुमच्यात एकमत नाही. तुम्ही सगळे एकत्र येऊन सर्वांना मान्य होईल अशी राज्यघटना बनवून दाखवू शकत नाही.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे टोचून बोलले ते.
हो, मग हे आव्हान स्वीकारून काँग्रेसने पुढाकार घेतला आणि एक सर्वपक्षीय समिती नेमली.
कशासाठी?
तरी राज्यघटना तयार करण्यासाठी.
हो, पंडित मोतीलाल नेहरू या समितीचे अध्यक्ष होते. म्हणूनच या समितीने जो अहवाल सादर केला त्याला नेहरू अहवाल म्हणतात.
या नेहरू अहवालात काय मागण्या होत्या मुख्यत्वे? त्यात म्हटलं होतं की भारताला लगेच वसाहतीचं स्वराज्य द्यावं.
वसाहतीचं स्वराज्य म्हणजे काय? Dominion status.
हो, डॉमिनियन स्टेटस, म्हणजे ब्रिटनच्या आधिपत्याखाली अंतर्गत स्वातंत्र्य. तसंच प्रौढ म्हणजे सर्व प्रौढ नागरिकांना मतदानाचा अधिकार असावा, नागरिकांना मूलभूत हक्क मिळावेत आणि प्रांतांची रचना भाषेनुसार व्हावी, म्हणजे भाषावार प्रांतरचना.
हम्म या महत्वाच्या मागण्या होत्या. हा अहवाल म्हणजे भारतीयांनी एकत्र येऊन घटना बनवण्याचा एक प्रयत्न होता.
निश्चितच, पण यात एक अडचण आली.
काय?
वसाहतीचं स्वराज्य ही जी मागणी होती ती काँग्रेसमधल्या तरुण नेत्यांना मान्य नव्हती.
कोण तरुण नेते?
पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस यांसारखे नेते. त्यांना आता डोमिनियन स्टेटस नको होतं, त्यांना हवं होतं पूर्ण स्वराज्य, म्हणजे ब्रिटिशांपासून पूर्ण स्वातंत्र्य.
अच्छा, म्हणजे इथून पूर्ण स्वराज्याची मागणी जोर धरू लागली.
हो, आणि दुसरीकडे मुस्लिम लीगसारख्या काही पक्षांना नेहरू अहवालातील काही तरतुदी, विशेषतः अल्पसंख्याकांच्या हक्कांबाबतच्या, मान्य नव्हत्या. त्यामुळे त्या अहवालावर पूर्ण एकमत होऊ शकलं नाही.
पण काँग्रेसने काय भूमिका घेतली?
काँग्रेसने सरकारला एक इशारा दिला. त्यांनी सांगितलं की जर एकोणीसशे एकोणतीस सालच्या अखेरपर्यंत सरकारने नेहरू अहवाल स्वीकारला नाही, तर आम्ही सविनय कायदेभंगाची देशव्यापी चळवळ सुरू करू.
सरकारने काही प्रतिसाद दिला?
काहीच नाही. सरकारने त्याकडे दुर्लक्ष केलं. मग याच पार्श्वभूमीवर डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसमध्ये लाहोरला काँग्रेसचं अधिवेशन भरलं.
आणि त्याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू.
बरोबर. हे अधिवेशन खूप ऐतिहासिक ठरलं.
कसं काय?
याच अधिवेशनात तरुण नेत्यांच्या आग्रहामुळे आणि एकूणच बदललेल्या वातावरणामुळे काँग्रेसने वसाहतीचं स्वराज्य हे आपलं ध्येय सोडून दिलं.
आणि काय स्वीकारलं?
त्यांनी संपूर्ण स्वराज्य म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पास केला. हा एक प्रचंड मोठा आणि महत्त्वाचा निर्णय होता.
म्हणजे आतापर्यंत काँग्रेस अंतर्गत स्वराज्याची नावेणी करत होती, पण आता थेट पूर्ण स्वातंत्र्याचं ध्येय समोर ठेवलं होतं.
हं. अगदी. राष्ट्रीय चळवळीचं अंतिम ध्येय आता निश्चित झालं होतं, संपूर्ण स्वातंत्र्य.
आणि हे फक्त ठरावापुरतं मर्यादित नव्हतं, नाही का? काहीतरी प्रतिकात्मक कृतीही झाली.
हो. एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या मध्यरात्री लाहोरमध्ये रावी नदीच्या काठावर पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारताचा तिरंगा ध्वज फडकवला.
आणि सव्वीस जानेवारीचं काय महत्व आहे?
त्याच लाहोर अधिवेशनात असं ठरवण्यात आलं की सव्वीस जानेवारी हा दिवस यापुढे स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जाईल.
अच्छा, म्हणून आपण सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतो, त्याचा संबंध इथून आहे का?
हो, त्याचा ऐतिहासिक संदर्भ इथे आहे. त्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी देशभरात लोकांनी एकत्र येऊन स्वातंत्र्याची शपथ घेतली.
काय शपथ होती ती?
शपथ अशी होती की भारताला ब्रिटिशांपासून पूर्णपणे स्वतंत्र करण्यासाठी आम्ही अहिंसक मार्गाने संघर्ष करत राहू.
या घोषणेने आणि शपथविधीने नक्कीच देशात एक नवं चैतन्य निर्माण झालं असेल.
प्रचंड. संपूर्ण देशात एक नवीन उत्साह संचारला. स्वातंत्र्य लढ्याला आता एक निश्चित आणि अंतिम ध्येय मिळालं होतं. लोकांसमोर एक स्पष्ट चित्र होतं की आपल्याला काय मिळवायचंय.
तर आपण पाहिलं की एकोणीसशे वीसच्या असहकार आंदोलनापासून सुरू झालेला हा प्रवास अनेक स्थित्यंतरांमधून गेला.
हं.
जालियनवाला बागची दुःखद घटना, खिलाफत चळवळ, असहकार आंदोलन, त्याची स्थगिती, मग स्वराज्य पक्षाचा प्रयोग, सायमन कमिशनला विरोध.
आणि या सगळ्या टप्प्यांमधून जात तो प्रवास अखेर पूर्ण स्वराज्याच्या ध्येयापर्यंत येऊन पोहोचला.
गांधीजींचं नेतृत्व आणि विविध घटना या सगळ्यांनी या प्रवासाला एक निश्चित आकार दिला.
हो, लाहोर अधिवेशनाने ध्येय तर निश्चित केलं, संपूर्ण स्वातंत्र्य.
बरोबर.
पण आता प्रश्न होता की हे मोठं ध्येय मिळवायचं कसं?
बरोबर. तेही एका बलाढ्य ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध आणि तेही केवळ अहिंसक मार्गाने.
हो, हेच तर आव्हान होतं. यासाठी कोणती नवी रणनीती आखावी लागणार होती, हे प्रश्न आता काँग्रेससमोर आणि देशासमोर उभे होते.
अगदी. ध्येय घोषित करणं ही एक खूप महत्वाची पायरी होती, यात शंका नाही.
हम्म.
पण ती फक्त सुरुवात होती.
हम्म.
खरं आव्हान होतं ते ध्येय प्रत्यक्षात आणण्याचं. त्यासाठी मोठ्या त्यागाची, मोठ्या संघर्षाची आणि एका शिस्तबद्ध नियोजनाची गरज होती.
आणि याच गरजेतून मग पुढे सविनय कायदेभंगासारखी मोठी आंदोलन उभी राहिली.
हो, पण हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे की पूर्ण स्वातंत्र्य हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून एका प्रचंड मोठ्या सत्तेविरुद्ध, तेही अहिंसेच्या मार्गाने लढण्याची प्रेरणा, ते नियोजन, ते संघटन कसं केलं गेलं असेल? पुढील काळात याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न झाला. हा एक खूप रंजक आणि महत्त्वाचा टप्पा होता स्वातंत्र्य लढ्यातला.